श्री राजू कोठुरकर हे बहुआयामी आणि अष्टपैलू कवी आहेत. मागच्याच आठवड्यात त्यांची एक प्रेमकविता आम्ही सादर केली होती. आजची कविता भक्तिरसपूर्ण आहे. श्री स्वामी समर्थांवर लिहिलेली ही रचना आपल्यासमोर सादर करीत आहोत. या रचनेचं नाव आहे पालखी. पालखी निघाली स्वामी समर्थांची, पालखी निघाली स्वामी समर्थांची, नाम गजर करीती भक्त साथ टाळ चिपळ्यांची. पालखी निघाली श्री स्वामी समर्थांची, नाम गजर करीती भक्त साथ टाळ चिपळ्यांची. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती नरसिंहरूपी लोपले, परत भेटण्या स्वामी समर्थ म्हणूनही आले. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती नरसिंहरूपी लोपले, परत भेटण्या स्वामी समर्थ म्हणूनही आले. अक्कलकोटी निवासुनी दिली जना सावली, अक्कलकोटी निवासुनी दिली जना सावली, वाटे सर्वांना तुम्ही आपली माऊली. तारक मंत्र दिला शिष्यांना तारण्याशी, सांगती भिवू नको मी उभा सदैव पाठीशी. तारक मंत्र दिला शिष्यांना तारण्याशी, सांगती भिवू नको मी सदैव उभा पाठीशी. अतुट प्रेमे हितगुज करीती, अतुट प्रेमे हितगुज करीती रोज भक्तांशी. देहभाव अहंकार त्यांचा, देहभाव अहंकार त्यांचा सहज जाळीशी. उमजली मला तुमच्या नामाची शक्ती, उमजली मला तुमच्या नामाची शक्ती, दंग होऊन चालतो मी पालखी संगती. उमजली मला तुमच्या नामाची शक्ती, दंग होऊन चालतो मी पालखी संगती.
अशक्य ते शक्य करता असे तुमची ख्याती. अशक्य ते शक्य करता असे तुमची ख्याती. माझी आस पूर्ण करुनी द्या तिची प्रचिती. माझी आस पूर्ण करुनी द्या त्याची प्रचिती. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. स्वामी मला भेट द्या हो. स्वामी मला भेट द्या हो.